मी हे दाव्याने सांगू शकतो की ज्या प्रकारचं शिक्षण या लॉ कॉलेजमध्ये आम्हाला मिळालं त्या प्रकारचं शिक्षण कदाचित आज मिळतच असेल किंवा खाजगी कॉलेजला मिळतच असेल असं माझं मत नाही. म्हणजे मी ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर तिसऱ्याच वर्षी मला उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार मिळाला आणि तो पुरस्कार मिळाल्यानंतर मला ज्यावेळेस विचारलं की तुम्हाला पहिल्याच टर्ममध्ये हा पुरस्कार का मिळाला, त्यावेळेस मी सांगितलं की मी जे कायद्याचं शिक्षण घेतलं त्या माझ्या गुरुजनांनी कायद्याच्या संदर्भातल्या माझ्या संकल्पना या इतक्या सुस्पष्ट केलेल्या आहेत की त्याचा फायदा मला विधानसभेत काम करताना होतो आणि विधिमंडळ जे कायदेमंडळ आहे या कायदेमंडळामध्ये कायदे बनवत असताना तो मला उपयोग त्या ज्ञानाचा होतो आणि म्हणूनच मला खरं म्हणजे सगळं करता आलं. आणि तसंच माझे मित्र आशिष जयस्वाल हे देखील या ठिकाणी आहेत, ते माझा पिछाच करत असतात. इथे देखील मला एक वर्ष ज्युनियर होते, विधानसभेतही माझ्या एक एक वर्ष म्हणजे तसे सोबतच आले, प्रत्येक ठिकाणी एक एक वर्ष माझ्यानंतर ते येत गेले, पण तेही या गोष्टीचे साक्षीदार आहेत की या कॉलेजमध्ये शिकल्यानंतर जे काही आपल्याला एक प्रकारचं ज्ञान या ठिकाणी प्राप्त झालं ते अतिशय चांगल्या पद्धतीचं ज्ञान हे निश्चितपणे प्राप्त होऊ शकलं. खरं तर या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांच्याबद्दल या ठिकाणी बोललं गेलं. देशाचे पंतप्रधान असतील, सरन्यायाधीश असतील, विविध न्यायाधीश असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात प्रथितयश लोक हे या महाविद्यालयाने तयार केले. आणि शंभर वर्षाचा इतिहास हा फार मोठा इतिहास असतो. शंभर वर्षामध्ये मला असं वाटतं की अनेक पिढ्या घडवण्याचं काम हे या महाविद्यालयाने केलं. आणि या महाविद्यालयात आल्यानंतर मला आजही आठवतं, मला असं वाटतं ते इथे असेलच, पण एक त्या ठिकाणी एक दगड लागलेला आहे आणि त्याच्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य लिहिलेलं आहे. इंग्लिशमध्ये वाक्य आहे, पण त्या वाक्याचा अर्थ असा आहे की कुठलंही संविधान वाईट नसतं, ते संविधान राबवणारे लोक कसे आहेत त्याच्या आधारावर ते संविधान ठरत असतं. मला असं वाटतं की हे जे वाक्य आहे हे माझ्या जीवनामध्ये एक अतिशय गायडिंग प्रिन्सिपलच्या रूपानं मला त्या ठिकाणी अंगीकारता आलं. आणि मला असं वाटतं की जे काही भारताच्या संविधानाने एक प्रकारे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, आपल्याला जे काही कर्तव्य दिलेली आहेत, त्याच्या आधारावर एक श्रेष्ठ समाज आणि एक श्रेष्ठ देश आपण तयार करू शकतो असा विश्वास बाळगणाऱ्यांपैकी मी एक आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज या महाविद्यालयाच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात आपण चांगल्या प्रकारचे विविध समाजाच्या क्षेत्रातले लोक तयार केले. ही जी काही लिगसी मगाशी आपले प्राचार्य सांगत होते, ही लिगसी सातत्याने पुढे गेली पाहिजे याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. आपल्याला कल्पना आहे की लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर कायद्याचं राज्य, रूल ऑफ लॉ. जिथे रूल ऑफ लॉ आहे तिथेच लोकशाही असं आपण मानतो. आणि आपल्या देशामध्ये आजही लोकशाहीचे जे सगळे स्तंभ आहेत त्या स्तंभांमध्ये सर्वाधिक जनतेचा विश्वास हा आपल्या ज्युडिशियरीवर ज्युडिशरीवर आहे, आपल्या न्यायव्यवस्थेवर अजूनही लोकांचा विश्वास आहे. आणि हा विश्वास जर आपल्याला असाच कायम ठेवायचा असेल तर आपल्याला चांगले लॉयर्स तयार तयार करावे लागतील, चांगली न्यायव्यवस्था तयार करावी लागेल, चांगले न्यायाधीश तयार करावे लागतील. आपली न्यायव्यवस्था चांगली आहेच, पण निश्चितपणे त्याच्यामधल्या ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी आपल्याला दूर कराव्या लागतील. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञान बदलत आहे आणि तंत्रज्ञान बदलत असल्यामुळे त्याचा परिणाम हा सर्व व्यवस्थेवर होताना आपल्याला पाहायला मिळतो. आज कोविडमुळे आमच्या न्यायालयाने अतिशय वेगानं त्या ठिकाणी तंत्रज्ञान स्वीकारलं. पहिल्यांदा सुप्रीम कोर्टने ऑनलाईन हिअरिंग्स चालू केले, हायकोर्टाने चालू केले आणि मला असं वाटतं की हळूहळू तंत्रज्ञान आपल्या अंगवळणी पडायला लागलं. आज या तंत्रज्ञानामुळे मोठ्या प्रमाणात जसं समाजातल्या विविध क्षेत्रांचं रूप बदलत आहे, त्यांची आव्हानं बदलत आहेत, तसंच आपल्या कायद्याच्या क्षेत्रामध्ये देखील त्याचे मोठे परिणाम येत्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आज आपण पाहतो चॅट जीपीटी सारखे काही जे काही प्लॅटफॉर्म्स तयार झालेले आहेत, हे प्लॅटफॉर्म इतक्या वेगानं बदल करतायत. म्हणजे पूर्वी कदाचित आमच्या काळामध्ये आमचे सिनियर आम्हाला सांगायचे तर आपल्याला एखादी केस किंवा एखाद्या केसला एखादी ऑथॉरिटी शोधावी लागायची. आता आपण केवळ कमांड दिली तरी आपल्याला ऑथॉरिटी मिळते, अशा प्रकारची अवस्था आता आपल्याला तयार झालेली आहे. पण ही जरी अवस्था असली आणि तंत्रज्ञानाने कितीही प्रगती केली तरी देखील मला असं वाटतं की शेवटी हे जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान आपल्याला सर्वांना स्वीकारलं पाहिजे. कारण कुठलंही तंत्रज्ञान हे एखाद्या घोड्यासारखं असतं. घोड्यावर मान त्या ठिकाणी मांडून आपल्याला वेगानं जसं धावता येतं तसंच जीवनामध्ये तंत्रज्ञान जर आपण स्वीकारलं तर त्या तंत्रज्ञानावर स्वार होऊन आपल्याला अधिक वेगानं अधिक गतिशीलतेनं काम करता येतं. त्यामुळे मला असं वाटतं की येत्या काळामध्ये आपल्या विधी शाखेला देखील, आपल्या एकूणच संपूर्ण अभ्यासक्रमाला देखील हे जे तंत्रज्ञानाचं आव्हान आहे हे आव्हान स्वीकारावं लागेल आणि तशा तंत्रज्ञानाकरता फ्युचर रेडी अशा प्रकारची व्यवस्था ही देखील आपल्याला निश्चितपणे उभी करावी लागेल. आज या निमित्ताने खरं म्हणजे मला या गोष्टीचा आनंद आहे की मुख्यमंत्री असताना तीन नॅशनल लॉ स्कूल आपण महाराष्ट्रामध्ये सुरू करण्याचा निर्णय केला. त्यातली शिरपूरकर साहेब आहेत, त्यांनी पुढाकार घेतला. नागपूरची लॉ स्कूल आणि संभाजीनगरची लॉ स्कूल आपण अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं. त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या उद्घाटनाला गेलो असताना मला थोडा हेवा देखील वाटला की आपल्याला अशा सुंदर वास्तूमध्ये का शिकता आलं नाही. पण कदाचित त्या काळची आमची ही वास्तू देखील चांगलीच होती, ती काही वाईट नव्हती. पण अलीकडच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय सुंदर आहे. पण मला असं वाटतं की ती जी काही एक इच्छा होती की आपण अशा चांगल्या वास्तूमध्ये का शिकू शकलो नाही, जरी आम्ही शिकू शकलो नाही.